पाठ क्रमांक 17वा, इयत्ता तिसरी, विषय मराठी. आज आपण गोपीनाथ यांनी लिहिलेली रानपाखरा ही कविता पाहणार आहोत. कवितेची पार्श्वभूमी आज आपण पहिल्यांदा समजून घेऊया. या कवितेमध्ये एक मुलगी आहे, जी मुलगी सातत्याने तुम्हाला काहीतरी सांगते आहे. तसंच त्या मुलीच्या भोवती एक पाखरू देखील आहे, ज्या पाखराविषयी ही मुलगी काहीतरी सांगू पाहते. पहा, चला तर मग आपण आता कविता म्हणून पाहू. ही मुलगी नेमकी या पाखराविषयी काय सांगते आणि तिला काय सांगायचं आहे, ऐकायचं आहे ना तुम्हाला? चला ना मग, मी कुठे म्हटलोय नको म्हणून. आपण पाहूया ही मुलगी काय म्हणते. चला. रानपाखरा रोज सकाळी येसी माझ्या घरा, गाणे गाऊन मला उठवसी मित्र जीवाचा खरा. शरीर निळसर शोभे झालर टिपक्यांची त्यावरी, सतेज डोळे चमचम करीती जणू रत्ने गोजिरी. पाय चिमुकले पंख चिमुकले देह तुझा सानुला, अफाट आभाळातून कैसे उडता येते तुला. रात्र संपता डोंगर चढुनी वर येतो भास्कर, तूही त्याच्या संगे येसी गात गात सुस्वर. तुझ्यासारखे जावे वाटे उडत मजेने वरी, नेशील का मज तुझ्या बिराडी बसवनी पंखावरी. माय तुझी येईल सूर्यही येईल भेटायला, मजाच होईल सख्या पाखरा नेई एकदा मला. मजाच होईल सख्या पाखरा नेई एकदा मला. रानपाखरा रोज सकाळी येसी माझ्या घरा, गाणे गाऊन मला उठवसी मित्र जीवाचा खरा.
शरीर निळसर शोभे झालर टिपक्यांची त्यावरी, सतेज डोळे चमचम करीती जणू रत्ने गोजिरी. पाय चिमुकले पंख चिमुकले देह तुझा सानुला, अफाट आभाळातून कैसे उडता येते तुला. रात्र संपता डोंगर चढुनी वर येतो भास्कर, तूही त्याच्या संगे येसी गात गात सुस्वर. तुझ्यासारखे जावे वाटे उडत मजेने वरी, नेशील का मज तुझ्या बिराडी बसवूनी पंखावरी. माय तुझी येईल सूर्यही येईल भेटायला, मजाच होईल सख्या पाखरा नेई एकदा मला. मजाच होईल सख्या पाखरा नेई एकदा मला. ही गोपीनाथ यांची कविता माझ्यावर लिहिली आहे. मला काय काय वाटतं पाखराविषयी हे गोपीनाथ यांनी त्यांच्या मनामधून आणि त्यांच्या कवितेमधून आपणाला सांगितलंय. काय सांगितलंय सांगू? हो, सांगा ना. अरे, माझ्या घरी रोज एक पाखरू येतं आणि ते पाखरू काय करतं माहिती आहे का? ते पाखरू रोज छान छान गाणं म्हणतं आणि मग मी झोपेतून जागी होते. हो, त्याचं शरीर कसं आहे माहिती आहे तुम्हाला? त्याचं शरीर निळसर आहे, निळ्या रंगाचं आहे आणि त्याच्या निळ्या रंगावर सुंदर अशी ठिपक्यांची झालर दिलेली आहे. त्याचे डोळे तजेलदार आहेत. हो, छान, किती सुंदर दिसतात नाही त्याचे डोळे. अरे तुम्हाला सांगू, मला तर की नाही त्याचा डोळा म्हणजे एक एक हिरा वाटतो. हो, दागिना म्हणजेच रत्न. आणि ते रत्न इतकं सुंदर आहे की नाही, मला वाटतं ते घेऊनच टाकावं, इतकं सुंदर रत्न आहे. त्याचे पाय छोटे आहेत, पंख पण छोटे आहेत, चिमुकले आहेत अगदी. आणि त्याचा देह तर पहा ना केवढूसा काय, खूप छोटा आहे. परंतु तरीसुद्धा त्याला एवढ्या मोठ्या आभाळातून उडता येतं असा मला प्रश्न पडलाय. हो, असाच प्रश्न पडलाय मला.
कारण एवढं मोठं आभाळ असतं. तुम्ही पाहता की नाही आभाळाकडे, केवढं आभाळ असतं. आपण इकडे पाहिलं तरी आभाळ, तिकडे पाहिलं तरी आभाळ, सारखं पाहत राहिलं तरी आभाळ संपतच नाही. मी तर आमच्या गावाच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत जाऊन पाहिलं. मला वाटलं आत्ता आभाळ संपेल, पण आभाळ काही संपत नाही. आभाळ तर खूप मोठं आहे आणि एवढ्या मोठ्या आभाळातून या पाखराला, एवढ्याशा पाखराला कसं उडता येतं असा प्रश्न माझ्या मनामध्ये पडलाय. आणि तुम्हाला माहिती आहे, रोज सकाळी डोंगराच्या आडून, क्षितिजाच्या पलीकडून सूर्य हळूच डोकं वर काढतो, हो की नाही? आणि तुम्ही जेव्हा चित्र काढता की नाही, त्यावेळेला चित्र काढत असताना तुम्ही असे दोन डोंगर काढता आणि मग त्या डोंगरामधून येणारा सूर्य काढता आणि त्याच्यातून मधून जाणारी एक नदी काढता, हो की नाही? तसंच कवी असं म्हणतोय, रात्र संपल्यानंतर जसं सूर्य असा दोन डोंगरांच्या मधून बाहेर पडतो, तसाच तू देखील दोन डोंगरांच्या मधून त्या सूर्यासोबतच माझ्याकडे येतोस आणि मला उठवतोस सुंदर असं, गोड असं, मधुर असं गाणं म्हणून. अशा पद्धतीनं आज आपण कवितेच्या विषयी थोडक्यात माहिती पाहिली. अजूनही कवितेचा अर्थ संपलेला नाही हो, पण आता पुढच्या कवितेचा अर्थ आपण पुढच्या तासिकेत पाहू, हो की नाही? आपण सगळेजण आज घरी गेल्यावर माझ्या मनातील ही कविता नक्की म्हणा बरं का, म्हणजे मग हे रानपाखरू तुमच्यावरती खुश होईल आणि तुमच्याही घरी येऊन तुम्हालाही रोज सकाळी उठायला मदत करेल, म्हणजे तुमच्या शाळेला उशीर होणार नाही. कळालं का? चला तर आज घरी गेल्यानंतर माझी कविता म्हणाल ना? चालेल, म्हणा बरं का. धन्यवाद.